यापूर्वीही आमटीचे बरेच प्रकार ऑलरेडी अपलोड केलेले आहे, पण आज आपण पारंपरिक अशी माझ्या आजीची रेसिपी जुन्या पद्धतीने बनवलेली खड्या मसाल्याची आज आपण उज्ज्वलास किचनमध्ये बघणार आहे. तर यासाठी घेतलेली आहे चना डाळ. पुरणपोळीसाठी जेव्हा डाळ शिजवतो तीच डाळ कुकरमध्ये शिजवून घेते आहे. डाळ चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची. 1 ते 1.5 पेर राहील इतकं पाणी यामध्ये घालायचं. चिमूटभर मीठ, या डाळीमध्ये थोडं तेल घालून 6 ते 7 शिट्या काढून ही डाळ चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता चना डाळ शिजून होते तिथपर्यंत आपण यासाठी मसाला तयार करून घेऊ. तर यासाठी मी घेतलेला आहे एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. यानंतर यासाठी मी खडा मसाला वापरणार आहे. तर खडा मसाल्यासाठी 1 छोटा चमचा खसखस, 2 लवंग, 4 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, चिमूटभर जिरं, चिमूटभर बडीशोप, चक्रफुलाच्या पाकळ्या काढून तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर काळी वेलची, एक हिरवी वेलची, एक छोटं तेजपत्त्याचं पान आणि या मसाल्यासाठी 2 छोटे चमचे धणे अख्खे. आणि या मसाल्यासाठी मी सुक्या लाल मिरच्या वापरणार आहे, ज्या पारंपरिक पद्धतीने आजी या मसाल्यासाठी वापरायची. जर लाल सुक्या मिरच्यांनी तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर त्याच्या थोड्याफार सीड अशा काढून घ्यायच्या. तर आधी आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तव्यामध्ये थोडं तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये तुकडे करून घेतलेल्या लाल सुक्या मिरच्या 7 ते 8 त्या चांगल्या अशा प्रेस करून भाजून घ्यायच्या. या मिरच्या चांगल्या भाजून झाल्या की प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर ह्याच तव्यामध्ये कांदाही भाजून घ्यायचा आहे. आणि ह्या मिरच्यांमध्ये साधारण अर्धा वाटी पाणी घालायचं आणि ह्या मिरच्या थोड्या भिजू द्यायच्या आहे पाण्यामध्ये.
कांदा चांगला असा गोल्डन ब्राऊन कलरवर भाजायचा. कांदा भाजताना तो हाय फ्लेमवर भाजू नका, छान तो मऊही झाला पाहिजे, कचवट राहायला नको. ही रेसिपी तुम्ही पूर्णपणे बघा, स्किप करू नका. हे बघा, असा हा कांदा छान असा भाजून झाला पाहिजे. आता हा कांदा भाजून झाला की थोडा साईडला करून घ्यायचा. आता यामध्ये पुन्हा थोडं तेल घालायचं आणि जे आपण खडे मसाले घेतलेले आहे ते या तेलावर थोडे परतवून घ्यायचे. मात्र लक्षात ठेवा, हे मसाले जास्त करपू द्यायचा नाही, त्यांचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट यामध्ये तुम्ही घेऊ शकता. चांगलं असं खमंग भाजायचं. या खोबऱ्याचाही कलर बदलला पाहिजे इतपत भाजायचं. आता यामध्ये 3-4 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि हा मसाला चांगला असा गार होऊ द्यायचा. आता ज्या मिरच्या आपण पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या भाजून, त्या मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आणि जे यामध्ये पाणी घातलेलं होतं तेच पाणी या मिरच्या वाटण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. आणि जर पाणी जास्तीचं असेल तर तुम्ही मसाला वाटताना वापरू शकता. आणि ह्या मिरच्यांची चांगली अशी बारीक पेस्ट तयार करायची. ही बघा, या पद्धतीने छान लाल अशी ही पेस्ट तयार होते. हे बघा, सुंदर कलर येतो ह्या मिरच्यांमुळे. अशा प्रकारे जर मिरच्या भाजल्या आणि याची पेस्ट तयार केली तर सुंदर कलर येतो. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला मसालाही वाटून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि हा मसाला थोडं पाणी घालून वाटून घ्यायचा आहे. आता ही डाळही चांगली शिजून झालेली आहे, तर या डाळीचा कट आपल्याला काढून घ्यायचा आहे. एखादी चाळणी घेऊन त्याने हा कट काढून घ्यायचा आणि याच डाळीतली 1 चमचाभर डाळ ह्या कटामध्ये घालायची.
आणि ही डाळ थोडी मॅश करून घ्यायची. आता कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं. जर तुम्हाला जास्त तवंग हवा असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त तेल यामध्ये घेऊ शकता. वाटून घेतलेली मिरचीची पेस्ट या तेलामध्ये घालायची, छान परतवून घ्यायची. हे बघा, याप्रमाणे ह्या मिरची पेस्टचा गाळ तयार झाला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण तूप बनवतो आणि त्याची जी बेरी निघते त्यावेळेला जसं तयार होतं तशी ही पेस्ट तयार व्हायला पाहिजे. यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट किंवा किसून घेतलेलं आलं आणि लसूण घालायचं, तेही या मिरचीच्या पेस्टमध्ये थोडं परतवून घ्यायचं. वाटून घेतलेलं मसाल्याचं वाटण तेलावर चांगलं परतवून घ्यायचं. परतवत असताना यामध्ये चिमूटभर हळद घालायची. परतवून झाल्यावर मिक्सरच्या भांड्याचं मसाल्याचं पाणी, त्यानंतर डाळीचा कट घालायचा, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि जी यातली ही डाळ मॅश करून या आमटीमध्ये घालायची. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान उकळी काढून घ्यायची या आमटीला साधारण 5 मिनिटांसाठी. आणि बघा, छान तरीदार ही खूप सुंदर सुगंधाची आमटी बनून तयार होते. अगदी पारंपरिक पद्धत आहे. यावर हातानेच तोडून कोथिंबीर घालायची, कोथिंबीर कापून घालायची नाही. आणि अशी आपली ही खड्या मसाल्याची आजीच्या पद्धतीची पारंपरिक पुरणपोळीसाठीची आमटी बनून तयार झालेली आहे.